अबकी बार 400 पार असे घोषवाक्य खूप गाजतं आहे. 400 पार म्हणजे 400पेक्षा जास्त खासदार, असं भाजपचं एक स्टेटमेंट आहे, आत्मविश्वास आहे. मला वाटतं काहीतरी कारागिरी पण असू शकते की 400 खासदार कसं काय निवडून येण्याची यांची गॅरंटी घेत असतात. जसं एखाद्या नवरदेवाचं लग्न आहे, त्याने लग्नातच जाहीर केलं की मला पहिल्यांदाच जुडे मुलं होतील आणि दोन्ही मुलं असतील, तर तुम्ही काय तर्क कराल बरं त्या बाबतीत? एक त्याचं डोकं फिरलं असावं, एक तर मग याने काहीतरी पोरच दत्तक घेऊन ठेवलेले असावेत कुठल्या तरी अन्य मार्गाने, आणि लग्न हे नॉमिनल असतं. तसं मला वाटतं यांच्या 400 खासदारांची जी काही तांत्रिक जुळवाजुळव झालेली असेल आणि म्हणून हे मांत्रिक असं बोलत असतील की आता 400 पार. यांना 400 पार खासदार पाहिजेत म्हणजे कायसाठी? यांना काहीतरी एक मोठे बदल राजकीय संविधानामध्ये करायची इच्छा असू शकते, घटनेमध्ये खूप मोठे बदल करायची इच्छा असेल, कदाचित आरक्षण रद्द करणं वगैरे काहीतरी असं करायची इच्छा असेल आणि म्हणून यांना 400 खासदारांची गरज असते, ज्याच्यामध्ये आवाजी बहुमत असणं खूप गरजेचं आहे, 3/4 वगैरे. तर मला असं वाटतं की जर समजा कोणी असं निवडणूक काळामध्ये सांगितलं असेल की आमचे 400 खासदार निवडून येतील, असं मागे कोणी असा माणूस सांगत होता की आंबे खाल्ले तर फक्त मुलंच होतात, तर लोकांनी खूप राग केला त्या माणसाचा. तसं इथंसुद्धा राग आला पाहिजे, का रे बापा, अजून निवडणुका बाकी आहेत आणि तुम्ही 400 खासदारांचे टोटल कसं काय लावून घेतले? तुम्ही जर चांगलं काम केलं तर आम्ही मतदान करू, पण तसं काही तुम्ही चांगलं काम केलेलं दिसत नाही. जे केलेलं आहे ते लोकशाहीच्या विरोधातच आहे. जसं की आता तुम्ही मागील 5 वर्षापासून ज्या काही लोकांना आर्थिक भ्रष्टाचार कारणे जेलमध्ये टाकलं, ती सगळी विरोधी पक्षातीलच होती आणि त्यांना तुम्ही एक ऑप्शन पण दिला असं, जर तुम्हाला जेलमध्ये जायचं नसेल तर भाजपमध्ये या, तुम्हाला मंत्री बनवू, तुम्हाला राज्यसभेचा खासदार बनवू, उपमुख्यमंत्री बनवू, आणि तुम्ही बनवलं. आणि ज्या लोकांनी ऐकलं नाही तुमचं त्यांना तुम्ही जेलमध्ये टाकलं. आता तुम्ही केजरीवाल असो, तो सोरेन असो, अशा मुख्यमंत्र्यांना ऐन निवडणुकीच्या काळामध्ये जेलमध्ये जर टाकलं मोदी साहेब, I think so for you are not a political person, you don't believe that democracy, this is the against democracy. Whatever explanation you may have been given, but that cannot be considerable. No, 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 I don't believe you. Mr. Modi, you are absolutely wrong here.
मी काही मोदींचाच प्रतिस्पर्धी नाही वाराणसी उभा राहू, मी काही खासदार नाही की बुवा प्रधानमंत्री म्हणून त्यांच्या विरोधात उभा राहीन, पण ॲज ए कॉमन मॅन मला असं वाटतं की बुवा आता लोकशाही लोप पावत आहे आणि म्हणून मला असं वाटतं की अबकी बार 400 पार नाही, अबकी बार लोकशाही हद्दपार, लोकशाही हद्दपार होण्याच्या मार्गाला आम्ही लागलेलो आहे. काही उदाहरणं पण देता येतील तुम्हाला. जस्ट लाईक शिवसेना फोडली आणि फुटली, जरी समजा पार्लमेंटरी बॉडी 400 आमदारांची जरी शिंदेबरोबर गेली, पण पॉलिटिकल बॉडी जी आहे, राजकीय पक्ष जो आहे तो मात्र कायम असला पाहिजे होता. त्याचा अध्यक्ष तोच आणि त्याचं पक्षचिन्हही तेच, म्हणजे त्याचे आमदार असोत अथवा नसोत. तोच प्रकार शरद पवारांच्या बाबतीत घडायला पाहिजे होता. शरद पवार हे फाउंडर मेंबर होते राष्ट्रवादीचे, अध्यक्ष होते. आता त्यांना सोडून जर समजा 40 लोक चालले गेले अजित पवार बरोबर, म्हणून काय अजित पवारचा पक्ष झाला का? चुकीचं आहे. पक्ष हा शरद पवारांचाच आहे. जरी पूर्णच्या पूर्ण आमदार अजित पवार गेले, अजित पवारसोबत गेले तरीसुद्धा येथे कोर्ट असो, सुप्रीम का असेना, निर्णय चुकीचा आहे. निवडणूक आयोग किती का मोठे असेना, निर्णय चुकीचा आहे आणि या निर्णयाला सरकारचं दडपण असलं पाहिजे. नक्कीच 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 सरकारचं दडपण असल्याखेरीज असं निर्णय कोणी देणार नाही. आणि शेवटी तुम्ही अधिकारी असाल, तुम्ही न्यायाधीश असाल, अरे तुम्हाला सुद्धा in the intention of the public, in favour of the public, to preserve the democracy निर्णय दिला पाहिजे. पण तुम्ही in favour of the government निर्णय दिला आहे and that government is not a permanent. Government is changing after every 5 years there, and Justice of Supreme Court and Chief Election Commission should have been think about that. We are the servants of the democratical India, not the dictatorial India. म्हणून जस्टिस साहेब आणि निवडणूक आयुक्त साहेब, आमची तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही त्या पदावर असताना एक लोकशाही भारताचे नोकर म्हणून वागलं पाहिजे. तुम्ही ज्यांची केंद्रात सत्ता आहे त्यांचा मूड पाहून वागणं हे काही योग्य नाही आहे.
काल परवाच कपिल सिब्बल यांनी सांगितलं की जर न्यायाधीशाने सरकारच्या विरोधात काही निर्णय दिला तर त्यांना 7 वर्ष जेलची शिक्षेचं प्रावधान आहे. जर हे खरं असेल तर मला वाटतं की आता आपण हुकुमशाहीकडे जात आहोत. असंही भारताच्या आजूबाजूला जे काही देश आहेत, पाकिस्तान, अफगाणिस्तान, इकडे म्यानमार, तिकडे श्रीलंका, असे बरेच देश हुकुमशाहीकडे जातात, गेले आहेत, अनागोंदी माजली आहे. मग तसं भारतात करायचं आहे का? जसं आता मध्यपूर्वेत आहेत, इराण, इराक, जॉर्डन, लेबनान अशा देशांमध्ये जे काही चाललेलं आहे ते खूप चुकीचं आहे. ते भारतात सुरू करायचं आहे का? आणि म्हणून मला असं वाटतं की नरेंद्र मोदी असो की अमित शाह असो की मोहन भागवत असो की फडणवीस असो की आणखी कोणी नड्डा साहेब असो, तर तुम्ही विचार करावा लागेल तुम्हाला. तुम्ही काही थोड्याशा स्वार्थासाठी, सत्तेसाठी देशाला चुकीच्या मार्गाने नेत आहात. जी लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी 70-75 वर्ष लागलीत, ज्या लोकशाहीसाठी, स्वातंत्र्यासाठी लोक 100 वर्ष लढलेत, ती जर तुम्ही सुद्धा टिकवली तर बरं राहील. आणि जर समजा तुम्ही तिला नष्ट करत असाल, हुकुमशाहीकडे नेत असाल, मला वाटतं की तुम्ही, मला नाही वाटत की तुम्ही देशभक्त आहात. This is going absolutely wrong. आणि याला एक इलाज आहे की मोदी, शहा आणि सुप्रीम कोर्ट आणि चीफ इलेक्शन कमिशनर काही आमचं ऐकणार नाही. मग कुठे आम्हाला इलाज आहे? एकच इलाज आहे आता, तो बी शेवटचा इलाज आहे, आखरी इलाज कोणता, की आता लोकसभेमध्ये मतदानाच्या माध्यमातून आम्ही भाजपला हाणून पाडणे, जेणेकरून यांच्या जो काही हुकुमशाहीचा बुखार असेल तो कमी होईल. त्याचप्रमाणे पुढील विधानसभा निवडणुका ज्या बी होतील इतर राज्यांमध्ये, महाराष्ट्रामध्ये, तिथंसुद्धा भाजपला सत्तेपासून दूर ठेवणं, जेणेकरून हुकुमशाहीचा बुखार कमी होईल, हाच एक आपल्याकडे मार्ग आहे असं मला वाटतं. आणि म्हणून नागरिक बांधवांनो, एकीकडे आम्ही 1977मध्ये सुद्धा आणीबाणीला विरोध केला होता आणि आणीबाणीच्या विरोधातील लोकांना इंदिरा गांधींनी जेलमध्ये ठेवलेले होते. तरी पण लक्षात घ्या, त्या माणसांकडे पैसा नव्हता निवडणुकीसाठी, ते जेलमध्ये होते, तरी पण नागरिकांनी त्यांना मतदान करून निवडून आणलं होतं आणि इंदिरा गांधींचा पराभव केला होता. आणीबाणी रद्द झाली होती. इंदिरा गांधीला शहाणपण सुचलं होतं की मी चुकीचं काम केलं आहे. आता असं मोदी आणि शहांना सुद्धा हे आपण जाणीव करून दिली पाहिजे की हे चुकीचं काम करीत आहेत आणि एकमेव मार्ग आहे मतदानातून त्यांना हाणून पाडणे.